सार्थ श्री दासबोध दशक सहावा. जय जय रघुवीर समर्थ. ब्रह्मपावन निरूपण. श्रीराम. ऐका उपदेशाची लक्षणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे, नाना मतांचे पेखणे कामा नये सर्वथा. ब्रह्मज्ञानाविण उपदेश तो म्हणोने विशेष, धान्ये विण जैसे भूस खाता नये. नाना काबाड वडविले ना तरी तक्रची घुसळिले, अथवा धुवणची सेविले सावकाश. नाना साली भक्षिल्या अथवा चोईट्या चोखिल्या, खोबरे सांडून खादल्या नरोट्या जैशा. तैसे ब्रह्मज्ञानाविण नाना उपदेशांचा शिण, सार सांडून सार कोण शहाणा सेवी. आता ब्रह्म जे का निर्गुण तेची केले निरूपण, सूचित करावे अंतःकरण श्रोते जनी. सकळ सृष्टीची रचना ते हे पंचभौतिक जाणा, परंतु हे तगेना सर्व काळ. आदि अंती ब्रह्म निर्गुण तेची शाश्वताची खुण, येर पंचभौतिक सगुण नाशवंत. एरवीही पाहता भूते देव कैसे म्हणावे तया ते, भूत म्हणता मनुष्यांते विषाद वाटे. मातो जगन्नाथ परमात्मा तयासी आणि भूत उपमा, जयाचा कळेना महिमा ब्रह्मादिकांसी. भूतायसा जगदीश म्हणता उत्पन्न होतो दोष, या कारणे महापुरुष सर्व जाणती. पृथ्वी आप तेज वायु आकाश या सबाह्य जगदीश, पंचभूतास आहे नाश आत्मा महापुरुष सर्व जाणती. पृथ्वी आप तेज वायु आकाश या सबाह्य जगदीश, पंचभूतास आहे नाश आत्मा विनाश रूपी. जे जे रूप आणि नाम तो तो अवघाच भ्रम, नामरूपातीत वर्म अनुभवी जाणती. पंचभूत आणि त्रिगुण ऐशी अष्टधा प्रकृती जाण, अष्टधा प्रकृतीस नामाभिधान दृश्य ऐसे. ते हे दृश्य नाशिवंत ऐसे वेदश्रुती बोलत, निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञानी. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, जे कालविता कालवेना पे करुणी. जे वायुसेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते. जयासी वर्णची नसे, जे सर्वाहुनी अनारिसे, परंतु असतची असे सर्व काळ. दिसे ना तरी काय झाले, परंतु सर्वत्र संचले, सूक्ष्मची कोंदाटले जेथे तेथे. दृष्टीस लागली सवे, जे दिसेल तेची पहावे, परंतु गुजते जाणावे गौप्य आहे. प्रगट ते जाणावे असार, आणि गुप्त ते जाणावे सार, सद्गुरुमुखी हा विचार उमजो लागे. उमजेना ते उमजावे, दिसेना ते पहावे, जे कळेना ते जाणावे विवेक बळे. गुप्ततेची प्रगट व्हावे, असाध्यतेची जा साधावे, कानडेचे अभ्यासावे सावकाश. वेद विरंची आणि शेष, जेथे शिणले निशेष, तेची साधावे विशेष परब्रह्म ते. तरी ते कवणे परिसाधावे, तेची बोलिले स्वभावे, अध्यात्म श्रवणे पावावे परब्रह्म ते. नव्हे आप नव्हे तेज नव्हे वायू नव्हे, वर्ण व्यक्ती ऐसे नव्हे अव्यक्त ते. तयास म्हणावे देव, वरकड लोकांचा स्वभाव, जितुके गाव तितुके देव जना कारणे. ऐसा देवाचा निश्चयो झाला, देव निर्गुण प्रत्ययाला. आता आपणच आपला शोध घ्यावा. माझे शरीर ऐसे म्हणतो, तरी तो जाण देहा वेगळाची तो. मन माझे ऐसे जाणतो, तरी तो मनही नव्हे. पाहता देहाचा विचार, अवघा तत्वांचा विस्तार, तत्वे तत्व झाडिता सार आत्माची उरे. आपणासी ठावची नाही, तेथे पाहणे न लगे काही. तत्वे ठाईंच्या ठाई विभागून गेली. बांधली आहे तो गाठोडी, जो कोणी विचारे सोडी, विचार पाहता गाठोडी आढळेना. तत्वांचे गाठोडे शरीर, याचा पाहता विचार, एकात्मा निरंतर आपण नाही. आपणासी ठावची नाही, जन्म मृत्यू कैचे काही. पाहता वस्तूच्या ठाई पाप पुण्य नसे. पाप पुण्य यमयातना हे निर्गुणी तो असे ना. आपण तोची तरी जन्म मरणा ठावो कैचा. देह बुद्धीने बांधला, तो विवेके मोकळा केला, देहातीत होता पावला मोक्षपद. झाले जन्माचे सार्थक, निर्गुणात्मा आपण एक. परंतु हा विवेक पाहिलाची पहावा. जागे होता स्वप्न सरे, विवेक पाहता दृश्यो सरे, स्वरूपानुसंधाने तरे प्राणी मात्र. आपणास निवेदावे, आपण विवेके नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव, जाणावे याचे नाव. आधी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरुपाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे. आत्मे निवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा अंतरी बोध जाहला. त्या ब्रह्मबोधे ब्रह्मच झाला, संसार खेद तो उडाला, देह प्रारब्धी टाकीला सावकाश.
यासी म्हणजे आत्मज्ञान येणे पाविजे समाधान. परब्रह्मी अभिन्न भक्तची जाहला. आता होणार ते होईनाका आणि जाणार ते जाईनाका. तुटली मनातील आशंका. संसारी पुंडावे चुकले, देवा भक्ता ऐक्य झाले. मुख्य देवासी ओळखले सत्संगे करुणी. हरि ओम तत्सत इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे षट्दशके ब्रह्म प्रतिपादन निरूपण नाम द्वितीय समास. श्रीराम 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 श्रीराम.